Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्या मित्रमैत्रिणींना, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि बघा इकडे मी आता आधी किचनमध्ये माझी सगळी देवपूजा झालेली आहे. दाखवत माझ्या गजानन महाराजांना हार केलेला आहे, हे बघा. आणि महाराजांची पूजा नेहमीप्रमाणे झालेली लवकर. आता गुढी उभा करायची आहे, तर गुढीचं सगळं सामान आहे बघा. फुलं तर किती चिक्कार आणलेली आहेत ह्यांनी, भरपूर आणलेली आहेत फुलं. आणि इकडं आणलेलं आहे कडुलिंबाचं, कडुलिंबाचा पाला, अजून हे तोर पानं हे तोरणासाठी दाराला तोरण लावायचं आहे.
तर मेन्शन कर, मेन्शन कर.
कडुलिंबाची पानं आणलेली. हो,
रात्री दोन वाजता सोलापूरहून आले नुसतं असं सांगून काय.
गुढीची बघा सगळी तयारी चाललेली आहे. आणि नेमकं माझ्या छोट्या मुलीचं फोन आलेला की मम्मी मला बरं नाही, मग पहाटेच फोन आलेला. मग म्हटलं तुझ्याकडे येऊ का, तर ती म्हटली नाही मम्मी, तर तुझ्याकडेच येते, कारण का तुला सकाळी पुन्हा गुढी उभा करायची, सकाळी तुझी धावपळ असते. मग हे बघा माझी त्यामुळे हे गुढीची मी अर्धवट तयारी करून ठेवलेली आहे. देवपूजा झाली, सगळं ते हे झाले मिस्टरांसाठी. हे बघा ही अशी तयारी करून ठेवावी लागते. आणि कट्ट्यावरचा पसारा मला सगळं कटचे. हे बघा ही भांडी चार पडलेली ती घासायची आहेत. इथे कुकर लावलेलं आहे मी, बटाटे आणि वरण आहे तर ते मी आता काढते. आणि मुलीमुळे ते दोघांना जेवायला धाकट्या जोडीला, छोट्या जोडीला जेवायला इकडेच बोलवलं आहे, कारण का कारण का तिला बरं नाही. म्हटलं तू कशाला करत बसती, फक्त गुढी उभा कर आणि माझ्याकडे इकडे ये जेवायला. आणि आज बघा मी मोठी टिकली लावली आहे, चंद्रकोर मोठी टिकली लावलेली आहे. आणि हे माझ्या लहान मुलीचं काय झालेलं आहे, नेहमी म्हणजे एक दिवसाआड एक दिवसाआड रोज म्हटलं तरी चालेल, तिचं काही ना काही दुखतंच आहे. हाताला मुंग्या आहे, पाय दुख, हात दुख, पाठ दुख, डोकंला डोकं जड हो, काही ना काही चालूच आहे बघा. आणि तिला काही त्या लेकराला त्यातनं काही सुटका नाही. तेच म्हटलं देवाला की माझ्या लेकराला लवकरात लवकर बरं कर, यातनं या नवीन वर्षात तरी माझ्या लेकराला सुख मिळू दे. सारखं काही ना काही चालू. चला आज पण आजपासून मराठी नवीन वर्ष चालू होत आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा करून मी माझा हा ब्लॉग कंटिन्यू करते. तुम्ही शेवटपर्यंत बघा. ह्यांची चाललेली इकडे दाढी. चला आवरती मी आता. हे बघा, माझी सकाळपासून धावपळ धावपळ चाललेली. पहाटे पहाटे उठण्यापासून धावपळ असते, देवपूजा, इकडे देवाची पूजा, तिकडे गजानन महाराजांची पूजा, पुन्हा गुढीची तयारी करायची, स्वयंपाक करायचा सगळा. आता त्यातनं मग मुलीला म्हटलं आज इकडंच ये जेवायला, बरं नाही म्हटलं तर ये इकडे तू जेवायला. नाही तर ती काल मला म्हटली होती मी करते मम्मी, तू काय नको टेन्शन घे, मी घेते करते सगळं. पण काल तिची अवस्था बघून काल रात्रीच जरा तिचं हे झालं होतं, पाय दुखतच होता. आणि तिचा एक वाजता फोन आला की असं असं होतं आहे पहाटे, हे असंच चालू आहे बघा. तिला चांगल्या दवाखान्यात पुन्हा एकदा किती दवाखाने झाले असेल, चांगले दवाखाने म्हणजे काय, खूप दवाखाने झाले चांगलेच, पण काय करता. चला आता मी ना पुऱ्या करणार आहे आज. बघा तुम्ही मी काय काय करणार आहे स्वयंपाक. चला ब्लॉग कंटिन्यू पहा शेवटपर्यंत. हे बघा इकडे मी तयार केली, बटाटे उकडून ठेवलेत हे बघा. आणि मी स्वयंपाकाची तयारी करायला लागली, म्हटलं छोटीला जेवायला बोलवायचं, हे म्हणले छोटीला जेवायला, म्हणजे मी म्हटलं त्यांना बोलवा म्हणून, हे म्हटले हो म्हटलं, तिला सांगितलं. आणि आता ते नेमकं तिला मी फोन केला की तुला माळा वस्त्र पाहिजे का हे, ती म आणि म्हटलं तू जेवायला या. ती म्हटली नाही नाही मी स्वयंपाक केला आहे. काय केलं आहे तर हे केलं, काय म्हटली कोशिंबीर केली, भात आम भात भात वरणाचं कुकर लावलेला आहे, तर मग रस केलेला आंब्याचा. तर मग मी म्हटलं आता मी पुऱ्या आणि पापड आणि बटाट्याची भाजी असं तीन देते आता. चला तर मी लागले हे बघा इकडे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि कणिक पण तिंबून ठेवली आहे. हे बघा मुलीला देण्यासाठी बटाट्याची भाजी थोडी तिखट करते. काय काय तयारी केली बघा. टमॅटो घालते, आज कांदा चालत नाही देवाला म्हणून मी नैवेद्यासाठी कांदा आमच्यात चालत नसतो, त्याच्यामुळे मी कांदा नाही घालत. तर उडदाची डाळ घालणार आहे. आणि कढीपत्ताच विसरला नेमकं बोलायच्या नादात त्या बाईकडनं, भाजीवालीकडनं. तर चला असू द्या. बघा हे बघा आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची जरा वाटून घेतली, त्यांना थोडी भाजी तिखट करते, आम्हाला करते सपक. हे बघा अशा प्रकारे तिला भाजी करून देणार आहे मुलीला मी. इकडे बटाटे हे बघा, हे बघा स्वयंपाक करता करता ह्यांनाही मदत करायला जावं लागते मध्येच. दाखव काय बघा, हे पाहिजे इथं आता गुढी उभं करणार आहे.
इथे व्यवस्थित बसली. आणि हे बघा तयारी करते आता. मला ना माळा वस्त्र मी तिला द्यावं लागणार आहे सगळं. हार फुलं, हे माळा वस्त्राची सगळी तयारी. हे बघा माझी हे का देवपूजा कशी केलेली आहे, सकाळ सकाळ झालेली. आणि इथं माळा वस्त्र घेतलेले आहेत. आता आरती, माळा वस्त्र, नैवेद्य सगळं सगळं करावं लागणार आहे. थांब, हे बघा इकडे मी स्वयंपाक करता करता मधीच केला आहे नाश्ता, पोहे नाश्त्याला. कारण का ह्यांना घ्यायची होती बी बीपीची गोळी घ्यायची ह्यांना, त्याच्यामुळे पोहे देते आणि ते देते त्यांना. या सगळेजण नाश्ता करायला. चला पहिला पोहे कर देते नाश्त्याला त्यांना. मग त्याच्यात घालायची आहे कोथिंबीर, अजून कांदा घातला, हिरवी मिरची घातलेली आहे, शेंगादाणे. हे पहा इकडे तयार झालेले आहेत पोहे. मिस्टरांना देते नाश्ता. कुठे गेले हो?
अरे तुझं कुठं आहे?
या नाश्ता करून घ्या. आहे.
घे चल.
हां मी आता पहिला पुऱ्या, अहो प्राजक्ताला कट्टा आवरून पुऱ्या करायच्या आहेत.
नाही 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 खाऊन घे पाच मिनिटात. पाच मिनिटात खाऊन घ्यायचं, नंतर काय असेल ते काम कर. ना.
चला पोहे खाऊन झाले नाश्ता. आता मी बघा तिंबून ठेवलेलं आहे केव्हाच. आता पुऱ्या करते, माझ्या मुलीला द्यायचे. आणि हे पापड तळून ठेवलेत बघा. आता कॅरी बॅगमध्ये काय ठेवले तर ते मऊ पडणार नाहीत बाहेर ठेवल्यानंतर, म्हणून ते कॅरी बॅगमध्ये ठेवले, मऊ पडत नाहीत कॅरी बॅगमध्ये ठेवल्यामुळे. चला तर मग करते आता पुऱ्या. चला आता
डबा कुणाचा आहे?
प्राजक्ताची ते बटाट्याची भाजी काढून ठेवली त्याच्यामध्ये. आता पापड पण कॅरी बॅगमध्ये ती येते म्हणली आहे थोड्या वेळाने. चला आता घट्ट तिंबले छान. हे बघा त्याला पुन्हा एकदा एकसारखं करून घेते.
घ्यायला.
हे बघा देवी त्याची पानं तयार केलीत मी आता. एक गुढीचं, एक गजानन महाराजांचं, एक देवाचं. आता मी गुढीचं आरतीचं पण औक्षणाचं ताट, त्यात तूप घालते, तयार करते बघा. हे बघा इकडे माझी नैवेद्य, नैवेद्यावर तूप वाढणं आणि आरतीची तयारी पण केलेली इकडे बघा. माझी इतकी लगबग धावपळ चालू असते ना सकाळपासनं. आणि कट्ट्यावर सण म्हणले की कट्ट्यावर पसारा असतोच.
हे पहा, इथं माझं औक्षणाचं ता ताट तयार केलं आहे मी तूप घालून. आणि पुऱ्यासाठी बघा ती कणिक बाहेर काढून ठेवलेली आहे, फ्रीजमध्ये ठेवली ती झाकून, कारण का म्हटलं सगळ्यात शेवटी पुऱ्या करायच्या होत्या. आणि फुलभात बघा एकच वात कमी पडली होती, ती फुलभात करा करावं लागली मला ऐन वेळेस, आणि ती मी फुलभात करते. तुपामध्ये फुलभातच घालत असतात, म्हणजे फुलभात लावतात, तुपाचीच लावतात. आपलं देवाचं नैवेद्य गजानन महाराजांना गुढीला. हे पहा, इथे गजानन महाराजांना नैवेद्य दाखवते मी. आता एवढं झालं की मग गुढीला शेवटी दाखवणार आहे. गुढीची चला ताट आणून ठेवलंय, पण आता हळदी कुंकू व्हायचं पहिला. लागेल ना, वारा नाही दिवस. हे बघा, इकडे माझ्या पुऱ्या करणं चालू आहे आता. मुलीसाठी द्यायचे सगळं झालं, नैवेद्य, घरचा नैवेद्य झालेला आहे, देवाचा नैवेद्य, गुढीचा नैवेद्य सगळं झालेलं आहे. फक्त आता बघा मुलीसाठी पुऱ्या आणि आमच्यासाठी पुऱ्या करायच्या.
तर इकडे चालल्यात माझ्या पुऱ्या. या सगळेजण जेवायला आंब्याचा रस पहिल्यांदा आज पहिला आंबा खातो आम्ही, आंब्याचा रस खायला या सगळेजण. बघू देवगड आंब्याचा रस केलेला आहे, कलर तर छान आलेला आहे आंब्याच्या रसाचा, पाहूया आता. तर आता मी टिश्यू पेपर घालते म्हणजे कसं. हे बघा आत्ता माझं सगळं आवरलंय. माझी मुलगी येऊन डबा घेऊन गेली, म्हणजे डबा म्हणजे फक्त पुऱ्या, भाजी बटाट्याची आणि हे तळलेले पापड. आणि हे बघा अशा प्रकारे माझं किचन कट्टा मी सगळा स्वच्छ करून घेतलेला आहे. फक्त पुऱ्या म्हटलं आय ग गरम गरम ऐन वेळेस पुऱ्या, जेणेकरून आम्हाला दोघांना गरम खायला मिळेल, म्हणून मी आमच्यासाठीच्या पुऱ्या फक्त करायच्या ठेवलेल्या आहेत. बाकी सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे. महाराजांना नैवेद्य, गजानन महाराजांना नैवेद्य सगळं झालेलं आहे बघा. अशा प्रकारे ना सकाळपासून माझी धावपळ झालेली असती. एकीकडे पूजेची तयारी, एकीकडे स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक करायचा, सगळं आवरायचं, झाडू पोछा तिथं झालेलं आहे बघा. आता बघा सगळं क्लीन. दोनदा आज आज तर तसं पाहता दोनदा मला झाडून पुसून घ्यावं लागलं सकाळपासून. बघ सकाळी उठल्या उठल्या आधी घेतलं होतं, पुन्हा मग सगळं आवरलं की गुढी बिडी उभा केल्यानंतर पुन्हा मग नैवेद्य दाखवायच्या आधी पुन्हा सगळं पुसून घेतलेलं आहे. चला तर मग आजचं आता अजून आमचं जेवण व्हायचं आहे. आत्ताच बारा वाजलेले आणि पोह्याचा नाश्ता झाल्यामुळे मग मिस्टर म्हटले की आपण थोडं उशिरा जेवण करूया. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.